विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय सोडायचे? आता हे भागाकार कोण लवकर सोडतं आणि कोण बरोबरी सोडतं, लवकर आणि बरोबर सोडतो, त्याच्यासाठी आपल्याला टाळ्या वाजवायच्या, बरोबर? आता भागाकारकडे लक्ष द्या. 876 भागिले 4, 928 भागिले 749 भागिले 7. आता या तिघांपैकी आपल्याला पवन, उमेश आणि आदित्य हे आपल्याला काय सोडून दाखवणार आहेत? भागाकार. कोणाचा लवकर सुटतो आणि बरोबर सुटत असेल तर त्याच्यासाठी आपल्याला काय टाळ्या वाजवावं लागेल. मी जेव्हा सांगेल तेव्हा, बरोबर? आता लक्ष द्या, दोन तिघ जण, 1 2 3 स्टार्ट. इंग्रजीमध्ये लिहायच्या संख्या वरती पण. पवनने भागाकार सोडवला, बरोबर आहे का? टाळ्या वाजवा पवनसाठी.